नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 एप्रिल 2025 रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकली 360 क्विंटल, किमान दर 5445 रुपये, कमाल दर 5530 रुपये, सर्वसाधारण दर 5487 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवकाली 1170 क्विंटल, किमान दर 5460 रुपये, कमाल दर 5560 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवकाली आहे 42 क्विंटल, किमान दर 5550 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5585 रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, अवकाली 141 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5410 रुपये, सर्वसाधारण दर 5350 रुपये.